फोन करजो मग आई, पोचले का? हं?
हो हो करन करन फोन पोचलो का करतो तुले फोन. हो अन चाल मग जातो. हा
नऊ नाही वाजत तर निघाले बापा. म्हणलं जेवण खावण करून गेले असते, नाश्त्यावरच चालले.
अहो उन्हातानाचं लवकर जा लागते, बारा वाजत ठाव करता मी घरी पोहोचून जातो. ऊन पुरी अंगावर नाही घ्यावा लागत. दुपारी एवढ्या तडक उन्हामध्ये काय जावा हो. म्हणून आता जेवण खावणं झालं ना, आता किती महिना झाला होत आला ना. मी आता तर ह्या वेळनं तर लय राहिली राहिली बापा, महिनाभर राहिली.
हो तू राहिली गेली म्हणा, तू राहिली महिनाभर. बाबा नाही राहिले ना, बाबा तर दोन तीन दिवसच राहिले.
त्याला कायले जावं लागते का हो? राहता काय राहून जा नाही तर मग.
काय म्हणतो?
राहून जा म्हणतो शांता म्हणते तुम्हाला, राहून जा म्हणते.
राहून जा कायले? नाही बाई नाही, आता कायले राहू बापा, नाही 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 राहत नाही, तिकडे काम आहे ना.
काय कुठं राहते तो ते, मी तरी राहून जाईन पण ते नाही राहत ना. आता तिकडे जाणं जरुरीच आहे ना. आता ते मोठी रागा रागाने गेली बापा शोभा, आता पाहा लागन ना तिचं काय चाल तुला आहे तर.
हो ते रागानं गेली, करा लागन ना करन मी तिले फोन करन आणि बोलन तिच्याशी.
आ, हो बोलून घे बोलून घे.
आई पाहतं गेले तेव्हापासून शांतुल्याचाही फोन नाही आला, एक फोन नाही केला शांतुल्यानं बी. काही बाबा कधी येऊन राहिले कधी पाठवून राहिले काही म्हणून काहीच नाही.
हा राहू दे ना, जाऊ दे ना, नाही करू करी जाऊ दे. आणि हे पाय गौरी.
हो आजी.
कोणी आला आपल्या घरी आ आपल्या ओळखीचे का आपण ओळखलं, आपले रिश्तेदार होय, आपले नातेवाईक होय असं आपल्याला वाटलं कोणी बी, तर त्याला बसा बसा नाही करायचं. पहिले बाय अंदर जावाचं, एक गडवा पाणी आणायचा, पाय धुवाले देवाचं त्याले, घ्या म्हणा पाय धुवाले पाणी, पाय धुवून घ्या असं म्हणलं का मग पाय धुवून अंदर आले मग मनाचं बसा ना. मग बसले का मग अंदर जावा आणि एक गिलास भरून पाणी आणा, एक गडवा गिलास भरून पाणी आणा, पाणी देवा आणि मग चहा ठेवा. काय
अ, हो आजी आता तसं करत जाईन आता. आजी हे मी आ, मामा मामी आले होते का नाही आजोबागी, तर मी वरत होती, मग हे आले तर मग हे डायरेक्ट घरामध्ये येऊन गेले, तर मग म्हटलं आले तर घरात मग काय पाणी देवा म्हटलं, पाय धुवाले, म्हणून मी दिलं नाही.
नाही घरात येवो नाही येवो, पाय धुवाले पाणी देवाच. का लक्षात ठेव, याच्यानंतर पाय धुवाले पाणी दिलंच पाहिजे. आपल्या खेड्यात देवा लागते. शहरात म्हणा, शहरामध्ये आता फ्लॅट बनले आहे, मोठे मोठे फ्लॅट बनले, आता फ्लॅटामध्ये अंदरच यावं लागते, अंदरच बाथरूम आहे तर बाथरूमातच जाते सीधे पाय धुवाले, पाणी देवाची गरज नाही पडत. आपल्या खेड्यामध्ये अंगण आहे मोठे मोठे, हं? तर बाथरूमातून पाणी आणा आणि त्याला घ्या म्हणा पाय धुवा, आणि मग त्याला जास्त तोंड सगळं धुवायचं असलं तर मग जातेत बाथरूममध्ये. असं राहते पाहिजे. हा आपल्या खेड्यामध्ये जुनी परंपरा चालूच आहे आता बी, शहरामध्ये नसन तरी.
हो आजी ठीक आहे. आई आ, बाबा
अमाय कांता होय का काही आली व?
पागल झाली काय या बुढी? अं, मी शांत मी शांताचा बाप हो, आम्हाला कांता म्हणून राहिली काय?
अहो तुम्हाला नाही, तुमच्या मागं कांता आहे. आवाज नाही आला का तुम्हाला? बाबा कोण केलं तिनं तर?
अरे बाई कांता काही येऊन उभी झाली बाई मामा ग.
बाबा तुम्हाला आवाजही नाही आला का माया इच्छा इथं?
आ
तुम्हाला आवाज नाही आला का म्हटलं माया? म्या बाबा म्हटलं तर.
नाही बाई नाही, आवाज आवाज नाही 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 आला मध्ये. मला वाटलं ते तिकडे बोंबलत असन बायका.
सकाळीच निघाले.
हो काय करतं तर कांता आता उन्हीतानीचं लवकर चाललं जावं म्हटलं, बारा वाजता ठावर करते तर आमच्या घरी.
अं, हो हो आई.
चाल मग आम्ही जातो आता. पाहिजो श्रावण लगे पाच जाय बरोबर.
पाहतो ना आई, पाहतो ना, बरोबर पाहतो ना त्याला.
श्रावण हं? काय चाल बाई मग शांता चाल आता लवकर, गाडीचा टाइम झाला.
हो चाल नाही, सडकीपर्यंत येतो ना, चाल ना.
आयले येतो सडकीपर्यंत? नाही नाही जातो ना, हाव ना आम्ही दोघं जातो आम्ही, राहू दे नको येऊ.
येतो ना आई, चाल ना आता घरी राहून बी काय करू, चाल ना येतो सडकीवरी.
चाल बापा मग मग तिकून एकटीच येशील काय?
मी बी येतो हो, चाल हो शांताबाई, मी बी येतो. हो चाल ना कांता, दोघे जाऊ आपण. त्याले श्रावणले ठेवून दे इथं, घरीच ठेवून दे त्याले, काय उन्हात घेता तिकडे. अं, कडीस कडीस गौरी पाहिन त्याले. हो गौरी पाहिजे. हो ठीक आहे ना मावशी, पाहिन ना, आना. हम्म पाहिजो का बात येतो. हो ठीक आहे ना. माय गेले काय व? माय चालले काय हो आई, चालले का गावाले?
हो बा चालली बा.
अन काकाजी हो शांताबाई, ते बाबा राहते का? ते बाबा राहते वाटते इथं नाही? ते बाबा नाही चालले काय? हो जातेत ना बाबाही जातेत ना, म्हटलं त्याइले राहा, नाही राहत म्हणणे तर चालले ना बाबा बी. ते काय होय समोर समोर ते निघाले बॅग घेऊन समोर समोर राहते अजून दोन एक दिवस तर.
राहिले का? राहिलो ना आता किती दिवस राहिली मी तर, महिना होत आला मला तर.
हो तुम्ही याच्या आराध्याच्या यानं राहिले तुम्ही नाही काकू?
हो आता तिच्या यानं नेऊन दे नेऊन दे नेऊन दे करता करता टाइमच झाला, कोणाला काही टाइम नव्हता. तर शेवटी पोरग सून आणि तुमच्या काकाजी आले घेवाले.
असं असं काय हे अं, शांतुल्या ना त्याची बायको आणि हे काकाजी तुम्हाला घेवायला आले होते काय?
मग काय तर मला घेवालेच, तरी मी म्हटली होती एकटाच काऊन नाही आला रे, तर साराईले घेऊन आला, चला बा आपलं बी पाहून पण होऊन जाते.
पण त्यानं वहिनीनं काही होऊ नाही दिलं पाहुणचार नाही? जाऊ दे ना गंगा, आता तिची बी गलती आणि थोडीशी माई बी गलती. ते बोलली तर मी चुपचाप राहते, मी बी बोलली त्याच्यानं ते भडकलं. नाही तू बरंच केली शांता, बोलली तर हा तिच्या तिथं जबाब देऊन दिला बरं, मनात नाही भरून ठेवलं ते बरंच केली तू, त्याच्यावर बोलली तर येऊ आला रागत. माया तसंच आहे बा इंदिरा, माया एकदम तसंच आहे. मी तिच्या तिथं जबाब देतो, ते मी जागा नाही पाहत कुठं आहो मी. मी मला वाईट वाटलं गलत वाटलं तर मी तिथं बातच बोलतो, माकून राहीनच नाही होत. माया तसंच आहे बापा, मी तोंडावरच बोलतो, मग तिकडे रागही आला तर चालते. हो ना मी तर तशीच आहो, आम्ही तोंडावरच बोलतो बापा. हा तोंडावर बोलते त्याचा मोठे राग राग करतेत लोक, आणि जे मनात भरून ठेवतेत किचाड त्याले मोठे वरवर करतेत लोक. पण खरं पाहता तर तोंडावर बोलणाऱ्याच्या मनात काहीच नाही राहत, निष्पाप राहते त्याचं मन. आणि जे बोलत नाही मलमल पाहतेत, मनात भरून ठेवते सारं, त्याच्यात तर एवढं पाप राहते, गंगेतही ना मावू शकत तेवढं पाप, एवढं त्याच्या मनात पाप राहते. पण शेवटी लोक तेच लोक गोड होते.
मनात पाप ठेवून ना आणि भडभड बोलणारे मनात काही पाप नसणारे वाईटच होते. म्हणून तर सगळ्यांना एक नियम करून टाका, काही बोलायचंच नाही कोणाले, आपलंच पाहायचं फक्त. कोणी वाईटही बोललं ना तर त्याला जवाबच नाही देवाचा, त्याचा त्याच्यापाशी राहू द्यायचा, एवढा नियम करून टाका. मग आपल्याला शिवाय दिल्या कोणा तर बोलाव नाही का हो कांता? तवा चुपचापच राहावं काय? नाही तवा चुप नाही राहा, पण जेवढं चुप राहणं होते तेवढं चुप राहा. जेव्हा आता खूपच जरुरी आहे बोलणं तेव्हा बोला. हो बरोबर आहे, तू अभि बरोबर आहे, तसंच पाहिजे. हा
बरं बाई चला आता जातो मी. हो
हो हो हो ये जा. काकू मा घरी मावंद्याला ये जा, तर हे महादेवाला गेले होते ना तर पाच पावलीची पूजा ठेवून म्हणतो, तर ये जा.
हो बोलावशील तर येईन बापा एका रातीसाठी.
बोलावून ना बोलावून ना मी
मग येऊन जाईन, दोघही जण येऊन जाऊ आणि चाललो जाऊ.
हो
बरं चला मग जातो आम्ही.
हो हो. अमाय ह्याही चालले का काय तर दोघे जणी? नाही हो गंगा, त्या जात नसतील, त्या पोचून देत असतील, त्या सडकीवरी जाईन, त्या गाडीत बसून देईन ना घरी येईन. हो हो गड्या हो. अमाय इंदिरा एक वेळा तसंच झालं बाई, आता झाले असन हो दोन वर्ष होत आले काय माहित, हो होतच आले असन. हे शांताबाई अशीच गेली होती बापा तिच्या आईले सोडवाले सडकीवर, तर तिकून येता येता तिथं पाय मुडकला होता बापा, गाडी कोण हारली. असं काय मी नव्हती तेव्हा गावात? नाही नाही तू नव्हती तेव्हा, तू नव्हती, लय लोक नव्हते तेव्हा. हम्म. आराध्या काय दुखते मग? काहून रडून राहिली तू, काय दुखते? दुखते दुखते. काय दुखते? हे पोट, हे पोट पोट, हे पोपो दुखते? दुखते पोपो. अमाय तो कुठं चालला अजून? श्रावण थांब बेटा, जाऊ नाही तिकडे, भाऊ आहे भाऊ आहे भाऊ आहे तिकडे, वाघ आहे. हो हो थांब थांब, काही नाही होत, तुला पाणी देतो. त्याले पाहू का येले पाहू गडे. गोल्याजी गोल्याजी अ गोल्याजी, श्रावणले पाहायचा, बाहेर नको निघू दे जा. माणसाला ऐकू बी नाही जाणार त्या, मोबाईल मध्ये पडले असन, मोबाईल मध्ये नुसतं मोबाईल मध्ये राहते, मोबाईल मध्ये राहते. लेकरं नाही का बायको नाही का काही नाही, लेकरू तर पाहत नाही, दोन दोन लेकरं आता फेर त्याले पाहू का त्याले पाहू, हिच आज दुखाचा दुखायला लागलं आणि हे मस्त मोबाईल घेऊन असंही नाही काय पाहतो बा मी म्हणून. आता बसलं मग दुखते दुखते, पाणी आणतो मी. हं गोल्याजी श्रावणवर श्रावणवर ध्यान आहे तुमचं? बाहेरच आला होता तो, बेडरूम मधून बाहेर आला का? पाय बोलतही नाही, पुरं ध्यान द्यायचं मोबाईल मध्ये आहे. गोल्याजी हा गोल्याजी.
काय होय गौरी, मच्छरासारखी कानाजवळ गाणे म्हणून राहिली येऊन, काय होय, काय काय म्हणतं?
अहो श्रावण बेडरूम मधून बाहेर आला, बाहेर गेला का कुठं गेला?
माय नाही ध्यान, माय नाही ध्यान बा, माय मोबाईल मध्ये ध्यान होतं, मला नाही माहित श्रावण दिसलाही नाही मला.
पाय आता बाहेर जिन्यावर चढण काय गडे, पोरगं पडून जाईल नाही तर तिकडे गावात बाहेर निघून जाईल. गोल्याजी आता थांबा, पहिले त्याला पाहू द्या, मग पाहतो तुम्हाला आता, आता पाहतोच तुम्हाला, थांबा पोराला पाहू द्या पहिले.
काय पाहते मला, उठ लेखाचं घरी बसूनही शांततेनं मोबाईल पाहता येत नाही. कामाला गेलं तर मग काही मोबाईल पाहताच येत नाही. घरी म्हणा जरासं पाहावं मला पाहतो म्हणते ते, काय पाहते मला तर.
श्रावण गेलं काय बाबा बाहेर? श्रावण बाहेर बाहेर जिन्यावर तर नाही गेला? जिन्यावर पाहतो पहिले. श्रावण माय बाई इथं बसला आहे काय रे? आवाजही देत नाही. श्रावण श्रावण करून राहिली तरी त्याले काय समजते आवाज देवा म्हणून. इथं भीती उकरून राहिला काय? अम्माई सासू मारन ना मुले. आ भीती कायले उखरत बापा. श्रावण काय भीती उकरून राहिला? माती खाऊन राहिला काय? तोय माय मारन ना मुले. हा ध्यान नाही ठेवलं म्हणून मा पोराचं. आता या आईचा मार खावा लागन ना, मा सासूचाही मार खावा लागन मुले. चल होय अंदर चल. गोल्याजी
अ काय बाई गौरी, तू या एवढ्या जोऱ्या बोल जोऱ्यानं बोलल्यानं का मी भेन काय? अरे बापरे, हा भेन का मी? अ, मला एवढ्या जोरानं मला भेवाडून राहिली. चल होय तिकडे बाहेर, बाहेर म्हणतो अंदर जा तिकडे, जा तिकडे अंदर.
बाबा गोल्याजी आताच आहे का तुम्ही मोबाईल ठेवा, नाही तर मापेक्षा खराब बायको नाही भेटणार तुम्हाला.
हं? बरोबर, तुझ्यापेक्षा खराब बायको नाही भेटणार मला. चांगली तर भेटन ना. आता मी चांगलीच बायको करन पुढच्या जन्मी, ह्या जन्मी तर नाही म्हणा, पुढच्या जन्मी. त्यापेक्षा खराब बायको पाहिजे बी नाही मला, त्यापेक्षा चांगली पाहिजे.